पिझ्झा बर्गर खायला दिल्याच्या आरोपाची देखील आता चौकशी होणार आहे. जर असा प्रकार घडला असेल तर पोलिसांवरती कारवाई केली जाईल असं गृहमंत्री Devendra Fadnavis म्हणालेले आहेत. आरोपी पोलीस स्टेशनला होता, त्याचं सीसीटीव्ही देखील आता तपासलं जाणार आहे. अल्पवयीन आरोपी ज्यानं दोन जणांना आपल्या पोर्शे कारनं उडवलं, त्याला जेव्हा पोलीस स्थानकात आणण्यात आलं तेव्हा त्याला पिझ्झा बर्गर खायला दिला असा आरोप केला जातोय. त्याला फाईव्ह स्टार ट्रीटमेंट दिली देण्यात आली, त्यावरून देखील आरोप केले जात आहेत. याची आता गंभीर दखल राज्याच्या गृहमंत्र्यांनी घेतली आहे.
सी पी साहब को ये कहा है, एक ए सी पी को हमने पूरा जितना समय वो अ, पुलिस स्टेशन में अ, वो लोग थे, उस पूरे समय का सी सी टी वी फुटेज देखने को कहा है. इसमें अगर कोई दबाव डाल रहा है, उनको कोई अलग से मदद की गई है, ऐसी कोई भी चीज होगी तो उसके ऊपर कार्रवाई की जाएगी. ठीक आहे. नाही नाही, म्हणूनच हे जे पिझ्झा बर्गर वगैरेचे जे आरोप आहे त्याकरताच त्याकरताच आपण सीसीटीव्ही पडताळणी करायला सांगितले आणि असं केलं असेल बरखास्त करून टाकेल.